आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. यशवंतनगरमधील 1 कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार थोरवेंनी केले. आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे कौतुक. गावची खबर न्यूजनं घेतलेला वृत्तांत. खोपोली यशवंतनगरमधील गटार रस्त्याच्या कामांसाठी दलित वस्ती योजनेअंतर्गत 1 कोटीचा निधी आमदार महेंद्र थोरवेंच्या माध्यमातून उपलब्ध केला आहे. आमदार थोरवे यांच्या उपस्थितीत विकास कामांचं भूमिपूजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यशवंतनगरच्या विकासाचं आपण स्वप्न बघतो तर आमदार थोरवे आपले स्वप्न पूर्ण करतात. आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचं भावनिक वक्तव्य. तर विकासात्मक कामांचा सातत्यानं पाठपुरावा करणारा प्रमोद महाडिक माझा जीवाभावाचा सहकारी असल्याचा आमदार थोरवेंचे गौरवोद्गार काढीत एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळली आहेत.
तर एक गोष्ट बोलू शकतो की आपण सर्व यशवंतनगरचे रहिवासी आहोत. यशवंतनगरसाठी विकासासाठी आपण स्वप्न बघतोय, म्हणजे ह्या सर्वांनी आपण एक स्वप्न बघितलेलं आहे की यशवंतनगरचा विकास झाला पाहिजे, परंतु आपण फक्त स्वप्न बघतो आणि सन्माननीय आमदार साहेब आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात. हे जे आपण ज्या ठिकाणी स्वप्न पाहिलेलं आहे ते स्वप्न खऱ्या अर्थानं आमदार साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर सर्वप्रथम तर त्यांनी कुठं निधी दिला असेल तर यशवंतनगरसाठी 1 कोटीचा निधी दिलेला आहे. आणि आपलं अनेक वर्षापासून जे आपलं कामं जे प्रलंबित आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी त्यांनी एक चंगच बांधलेलं आहे की प्रमोद, तुमची यशवंतनगरची जी जी कामं असतील ती तुम्ही मला सांगा, कारण माझ्या पाठीमागे तुमच्या यशवंतनगरचा प्रत्येक नागरिक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता. आता येणारी 4 वर्षे माझ्या हातात आहेत आणि तुम्हाला जी जी कामं असतील ती मला सांगा, मी नक्कीच ती पूर्ण करेन. आणि धन्यवाद साहेब, असाच आशीर्वाद, असंच प्रेम आमच्या राहू द्या. आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी यशवंतनगरच्या नागरिकांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
दलित वस्ती वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत विशेष निधीतून यशवंतनगर येथील अंतर्गत रस्ते गटारांसाठी जवळपास 1 कोटीचा निधी आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी पाठपुरावा करून आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून उपलब्ध केला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शनिवारी भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे, मोहन अवसरमल, शहर प्रमुख संदीप पाटील, उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, संजय दळवी, हरीश काळे, आरपीआय शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, संजय पाटील, राम पवार, अरुण सदाफुले, प्रवीण महाडिक यांच्यासह यशवंतनगरमधील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यशवंतनगरमध्ये अनेक विकास कामापासून हा परिसर वंचित होता, परंतु अनेक वेळा सातत्याने प्रमोद महाडिक हा एक युवा नेतृत्व विकासाची सातत्याने त्याला ही कामे झाली पाहिजेत आमच्या परिसरातील अशी सातत्याने पाठपुरावा करणारा हा युवा नेतृत्व RPIच्या माध्यमातून काम करणारा माझा हा सहकारी आणि आपण सातत्याने या ठिकाणी मागणी करत असताना प्रमोद महाडिक हा सातत्याने या विकासासंदर्भात मला सांगायचं का ही कामं झाली पाहिजेत. मागच्या वेळेला आठवले साहेब आम्ही एकत्रपणे आलो आणि ह्या जी धस यशवंतनगरची जी आपण पाहताय या रस्त्याचं काम कुठल्या परिस्थितीत झालं पाहिजे. त्यावेळेस आम्ही आठवले साहेब आम्ही एकत्रपणे प्रमोदजींनी इच्छा व्यक्त केली आणि 1 कोटीतील 60 लाख रुपयाचा रस्ता आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. बाकी उर्वरित कामांना आपण या ठिकाणी निधी मंजूर करून दिलेला आहे. या निधी संदर्भात आपण या ठिकाणी दलित वस्ती सुधारण्यासाठी असणारा निधी असेल, त्यानंतर या ठिकाणी जो जी कामं यांनी सुचवलेली होती ती ती कामे मंजूर करण्यासाठी जवळजवळ 1 कोटी रुपयाचा निधी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे, दलित वस्ती योजनेतून मंजूर करून दिलेला आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून या परिसरामध्ये अनेक विकास कामं जी आहेत त्या विकास कामांना गती देण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे.